सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर. राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत कुमार पाटील यांचा मनमानी कारभार, आदिवासी विद्यार्थी निधीचा गैरवापर, त्यांच्यावर सुरू असलेला महिलांवरील लैंगिक शोषण केल्याचा कोर्टातील खटला, मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना विनाकारण त्रास आणि गैरव्यवहार प्रकरणी गुन्हा दाखल करून कुलगुरू पदावरून तात्काळ निलंबित करावं, त्यांची चौकशी करून फौजदारी गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी सोमवारी तेवीस सप्टेंबरला विद्रोही विद्यार्थी संघटनेच्या वतीनं राहुरी कृषी विद्यापीठाच्या गेटवर एक दिवसाचं धरणे आंदोलन करत कुलसचिव अरुण आनंदकर यांना निवेदन दिलं गेलंय.
ते नियुक्त करण्याच्या अगोदर त्यांच्यावरती मुंबई या ठिकाणी कोर्टामध्ये चार महिलांवर लैंगिक शोषण केल्याचा गुन्हा दाखल आहे तिथं पोलीस स्टेशनला आणि त्याचा कोर्टामध्ये खटला सुरू आहे. ही बाब इथं नियुक्त होत असताना ही पडताळणी गेली नाही का, चारित्र्य पडताळणी कुलगुरूंची केली गेली नाही का, ही एक बाब. दुसरी बाब, ते इथं आल्याच्या नंतरनं त्यांची नियुक्ती होत असताना खरं तर त्यांची जी पदवी आहे ती पदवी कृषी आचार्य ही पदवी नाही आहे, त्यांची अभियांत्रिकीची जी आहे टेक्निकल ती पदवी आहे, ते त्या अर्थानं अपात्र आहेत. तरी इथं आल्याच्या नंतरनं शासनानं अपॉइंट केल्याच्या नंतरनं त्यांनी आदिवासी विद्यार्थ्यांच्या निधीमध्ये जो काही तीस लाख रुपये निधी आदिवासी विद्यार्थी व त्यांची आलिशान गाडी खरेदी करण्याकरता, कारण तीस लाख रुपये इतकी रक्कम त्यांना खरेदी करण्याचे अधिकार नसताना तीस लाखाची खरेदी केली. तो मुद्दा आहे की आदिवासी विद्यार्थ्यांच्या निधीतून केलेला खर्च हा आदिवासी विद्यार्थ्यांवरती, आदिवासी समाजावरती अन्याय करणार आहे. त्याच्यानंतर महानंदन माने नावाचे जे काही इथं त्यांचे पाहुणे आहेत त्या पाहुण्यांनी केलेला वेगवेगळा भ्रष्टाचार आणि पाण्याचा धंदा इथं जो उभा केलाय त्या संदर्भातील मुद्दे, त्याचबरोबर ठरलेले ठेकेदार, त्याचबरोबर त्यांच्या जवळची माणसं ज्यांची पात्रता नसतानाही त्यांना त्यांना पदावरती घेणं आणि त्यांच्यामार्फत चुकीची बिलं बिलं काढणं, चुकीचे टेंडर करणं आणि मोठ्या प्रमाणात झालेला भ्रष्टाचार, असे अनेक मुद्दे त्या निमित्तानं आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी याच्या अगोदर कुलगुरूंच्या विरोधात निवेदनं दिले गेले, तिथं अनेक संघटनांनी निवेदनं दिले गेले. अक्षरशः माजी आमदार त्याचबरोबर आजी आमदार यांनी सुद्धा कुलगुरूंच्या गैरकारभाराच्या विरोधात शासनाला निवेदनं दिले, तरीही त्याचबरोबर पत्रकार महोदयांना महोदयांनी अनेक बातम्या गैरकारभाराच्या विरोधात लावल्या, तरी जरा सुद्धा धक्का यांना लागत नाही. याच्या मागे महाराष्ट्र सरकार पूर्णपणे जबाबदार आहे असं आमचं आमची धारणा झाली आणि राज्यपालांनी ही भूमिका घेतली पाहिजे म्हणून राज्यपालांच्या साठी राज्यपालांच्या संदर्भात त्यांना निवेदन देऊन आम्ही हे आजचं या ठिकाणचं आंदोलन जे केलं, कुलगुरू हा कुलगुरू हटवा आणि विद्यापीठा वाचवा हीच एक भूमिका या आंदोलनामागं आमची होती.
या कुलगुरूच्या माध्यमातून इथं सगळा अनैतिक भ्रष्टाचार या ठिकाणी होत आहे. त्यानंतर मागासवर्गीय कर्मचाऱ्यावर अन्याय होत आहे. आणखी त्यांच्याबद्दल भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये आणखी त्यांच्यावर महिला महिलांवर अत्याचार सारखे लैंगिक स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. आमचं असं मत आहे, विद्रोही संघटना ही महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर श्रद्धा आणि विश्वास ठेवून विचार करणारी ही संघटना आहे. आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नावाने सुरू असणाऱ्या विद्यापीठामध्ये असले अनैतिक बेकायदेशीर काम करणाऱ्या माणसांना राज्य सरकार त्यांना नियुक्ती करून त्यांच्या मार्फत कारभार सुरू ही खरं तर शोकांतिक आणि खेदाची बाब आहे. म्हणून आज या सगळ्या प्रकरणाच्या विरोधामध्ये, कुलगुरूच्या विरोधामध्ये आणि राज्यपालांच्या विशेष विरोधामध्ये आज आम्ही या ठिकाणी एक दिवसीय धरणे निदर्शन आंदोलन ठेवलेलं आहे. कदाचित आंदोलनाची दिशा सुद्धा बदलू शकते भविष्यामध्ये. या बाबतीत कार्यकर्त्यांच्या मार्फत सगळ्या पत्रकारांच्या बाबतीत आपण आम्ही कळवणार आहोत. म्हणून आज विद्रोही विद्यार्थी संघटनेचे हे आंदोलन इथं असले कुलसचिव या ठिकाणी प्रत्यक्ष हजर राहून आंदोलन स्वीकार आंदोलनाचे नियोजन स्वीकारलेलं आहे.
अनेक दिवसापासून या विद्यापीठाच्या कुलगुरूंनी केलेला भ्रष्टाचार, अनैतिक व्यवहार, व्यभिचार आमच्या कानावर आलेला होता. आम्ही देखील एक महिन्यापूर्वीच या विद्यापीठातील कारभारासंदर्भामध्ये माननीय महामहिम राज्यपाल तथा कुलपती यांना निवेदन दिलेलं आहे. आणि तर आम्ही डायरेक्टच राजभवनावरच आंदोलन करणार होतो आणि भविष्यात देखील करणार आहोत, परंतु या ठिकाणी इथे विद्यार्थी संघटनेने हा विषय हाती घेऊन या ठिकाणी आज धरणे आंदोलनाचा कार्यक्रम घेतला. म्हणून ही संधी साधून आम्ही या आंदोलनाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि भविष्यामध्ये देखील विद्रोही विद्यार्थी संघटना ह्या विषयावर ज्या ज्या वेळी आंदोलन करेल त्या त्यावेळी राष्ट्रीय कर्मचारी कल्याण महासंघ त्यांच्या पाठीशी निश्चित उभा राहील. आणि जोपर्यंत या विद्यापीठाचा कुलगुरू हटत नाही, कारण या विद्यापीठाचा कुलगुरू इतका भ्रष्टाचार केला, इतके अनैतिक व्यवहार केले, एक गंभीर गोष्टच जास्त सगळ्यात महत्वाची आहे की कुठलाही शिपाई भरती करताना त्याचं चारित्र्य तपासलं जातं गव्हर्नमेंटकडून आणि त्याच्या चारित्र्यात थोडे देखील शिंतोडे असले तर त्याला कामावर घेतलं जात नाही त्याला. परंतु हा एवढ्या मोठ्या दहा जिल्ह्याचा कारभार करणारा कुलपती या महाराष्ट्र शासनाने नेमला, त्याचं त्या चारित्र्य कधी या राज्य शासनाने पाहिलं का नाही? ज्याच्यावर चार चार गुन्हे दाखल आहेत ते पण साधे सुद्धा नाही.
साधे सुधे गुन्हे नाही, लैंगिक महिला लैंगिक अत्याचाराचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. आज मुंबईच्या कुर्ला कोर्टामध्ये ते गुन्हे आज प्रलंबित आहेत. एक गुन्हा असताना पंधरा हजार जीवनाच्या जामीन असताना देखील त्याची कुलगुरू म्हणून या ठिकाणी नियुक्ती झाली. ही गोष्ट या महाराष्ट्र शासनाने चुकवून फार निषेधार्ह बाब आहे, निंदनीय बाब आहे. आणि म्हणून साठी या विद्यापीठातील कारभार हा नीट व्हावा आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशी आमची भूमिका असल्या कारणाने काष्टाई कल्याण महासंघाने या आंदोलनामध्ये विद्रोही विद्यार्थी संघटनेला जाहीर पाठिंबा दिला आहे आणि भविष्यात देखील तो राहील.
यावेळी महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत कुमार पाटील यांच्याबाबत अनेक तक्रारी या सहा पानी निवेदनामध्ये नमूद करण्यात आल्यात. या निवेदनावर विद्रोही विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कुमार भिंगारे, डॉक्टर जालिंदर घिगे, शिरीष गायकवाड, संदीप कोकाटे, वंचित बहुजन आघाडीच्या महिला जिल्हाध्यक्षा वर्षा बाचकर, राधेश्याम कुसमुडे, बंडू वायाळ, कैलास बुळे, दशरथ बर्डे, अमोल सोनवणे, विशाल साळवे, संकेत कोरडे, महेश साळवे, काशीनाथ कोकाटे, स्वप्नील दिघे यांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.